मंडळी पाहू शकता आपण आज पुन्हा एकदा बोधेगावच्या बैल बाजारात फिरतोच, पण आज ही पण मोठी दावण आहे. राजपुरे यांची दावण असती कायम, एक नंबर अशी दावण असती. खरेदीसाठी संपर्क नंबर आपण देणार आहोत. आणि जोड्या पण भारी भारी आणलेल्या आहेत. किती जोड्या आणल्यात काय आपण विचारू राजपुरे पाटील यांना. तर एकदा बैल बघून घ्या त्यांच्या दावणीचे. गावरान बैल भरपूर आज त्यांच्या दावणीला दिसतात. ही पण एक नंबर जोड आहे बघा, ही पण एक नंबर आहे. आणि गावरान बैल जोड बघा. यांची काय सांगितले हो? पंच्याण्णव हजार किंमत सांगितली बघा. अं, टायरला चाललेली की? टायरला चाललेले आहेत, बघू शकता. कमी जास्त होईल ना? कमी जास्त होईल म्हणतात बघा. आणि किती जोड्या दादा आपल्या? सात आठ जोड्या आणल्यात. यांची काय किंमत सांगितली? एक लाख एक लाख तीस. बघा या वरात या वरात कमी जास्त होईल. टायरला चाललेले आहेत हा का? तर बघा इकडे भाई तूही सांगाल यांची काय किंमत आहे?
सत्तर हजार.
अं, बघा ही सत्तर हजाराची जोड आहे, भारी आहे. शेती कामाला चाललेली आहे दादा?
हा, फुल चाललेली आहे गॅरंटी.
फुल कामाला चाललेली आहे. आणि या वरात कमी जास्त होईल ना?
होईल ना.
हा शिंगल आहे बावन्न हजार. बघा बावन्न हजाराचा सांगितला शिंगल आहे. जोड लावायचा असेल तर बघा तुमच्याकडे असेल तर काय कमी जास्त होईल का?
होईल ना, शंभर टक्के होईल.
शंभर टक्के शंभर टक्के कमी जास्त होईल म्हणतात आपले यादव पाटील. यांची काय आहे? हे हे शिंगलच आहे, हे शिंगलच आहे बघा.
तीस हजार. सिंगल आहे.
जोड असेल तर बघा तुमच्याकडे. दाताला कसं दादा?
सहा दहा ते.
सहा दात. शेती कामाला चाललेला आहे ना? शेती कामाला चाललेला आहे.
हा, चाललेलं आहे.
बघू का, एक नंबर बैल आहे. तर ही पण जोड आहे बघा, एक नंबर अशी जोड आहे बघा. तुम्हाला घ्यायची असेल तर. यांची काय किंमत सांगितली?
साठ हजार.
साठ हजार रुपये किंमत सांगितली. कमी जास्त दाताला
होईल ना. दादा चार चार आहेत.
चार चार येतं बघा. यांची दीड लाख झालाय का काही अजून का नाही?
यांचे दीड लाख.
अजून आलती मागाला मागाला येते बघा.
हा, मागायला आलते.
यांची दीड लाख किंमत सांगितली. यांच्या दावणी टॉपची जोड आहे. अं, या वरात कमी जास्त होईन.
होईल ना कमी जादा.
तर ठीक आहे. दादाच्या एक नंबर भारी आहे. यादव पाटील म्हणून आहे बोधेगाव बाजारामध्ये कायम असते पठाण.
पठाण पठाण.
तर ठीक आहे, ठीक आहे.
हा, शंकर पठाण.
तुमचा संपर्क नंबर द्या.
नव्वद बावीस ऐंशी अडतीस एकवीस.
हां ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तर बघा खरेदी करायची असेल तर संपर्क नंबर दिलेला आहे.